तर आम्ही निवेदन ज्यावेळी घेऊन जातो त्यावेळी मात्र आम्हाला कधीही भेटलं नाही. कधीही आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी हे चेअरमन साहेब आम्हाला कधीच भेटलं नाहीत. आणि इथं तर आम्हाला परवा सांगतात की आम्ही चोवीस तास तुमच्यासाठी आहे, चोवीस तास तुमच्यासाठी देतोय. तर हे सगळं चुकीचं खोटं बोलतात आणि खोटं आप मनावर घ्या, हे खोटं लपवून घ्यायचं, स्वीकारायचं नाही. महिलांचा आदर, महिलांचा आदर प्रत्येक वेळी सांगत असतात. मात्र वीस वर्षापूर्वी आमच्या इथं दहा महिला, आमच्या इथं दहा महिला ह्या कुंभी कारखाने कारखाने साखर कारखान्यात रोजंदारीवर काम करत होत्या आणि त्या त्यांची दहा दहा पंधरा पंधरा वर्षे झाली आणि तिने आपली मागणी केली की आम्हाला तिथं सेवेत सामावून घ्या. त्यांनी दोन आमदारकीच्या इलेक्शनमध्ये त्यांना सांगितलं की तुम्हाला घेतो घेतो आणि प्रत्यक्षात कोर्टात घातल्याने वकिलाला मॅनेज केलं आणि त्या दहा महिलांचा आता वकिलाला मॅनेज केलं आणि त्या दहा महिलांचा आता संसार उद्ध्वस्त केलं. हे आता आपणाला शोभतंय का त्यांना? कारण दहा महिलांनी रोजगार देऊ शकलं नाहीत आणि आता म्हणतात की मी महिलांसाठी काम करतोय. हे त्यांचं चुकीचं आहे आणि हे चुकीचं खोटं खोटं बोलून आपणाला आपल्याकडे मतं मागायला येतात. कृपया याच्यावर आपण ध्यान ठेवा आणि मतदान देत असताना याचा विचार करावा. त्याचबरोबर हे काय काम करत आता काय सांगायला लागलेत की राहुल भैया कमी वाटतात त्यासनी. लक्षात ठेवा, मी इथं उभा राहून सांगतोय, या हनुमंताचं स्मरण करून तुम्हाला सांगतोय की साहेबांच्या पेक्षा दहांच्या पेक्षा दहा पटीनं मोठं काम हे राहुल भायांच्या हस्ते होणार आहे. आणि नाही झालं तर पुढच्या इलेक्शनला तुम्हाला समजा ह्याच स्टेजवर हे किती कामाचा किती कामाचा विकास किंवा जोर आहे हे आपणाला समजल. हे ह्या वतीने मी सांगतोय, कारण कच्चा गुरुचा आमचा ह्यो शिष्य नाही किंवा जे काय म्हणतात ते की अनुवंशिकता असते एका एकाच्या ह्याच्यात की बाबा ते पुढं पुढं चालत असत्या आणि कधीही कमी पडलेले आपले उमेदवार नाहीत आणि जास्त अभ्यासानं किंवा जास्त त्यांच्या जोमानं ते काय करणार आपलं काम होणार आहे. त्यामुळं तुम्हाला कृपया सांगतो की आमच्या या उमेदवाराला हा त्या चिन्हावर शिक्का मारून काय करणार विजय करायचा आहे. तर तुम्हाला एक सांगायचं आहे की या जालिंद्र पाटलानं आपल्या इथं आता परवा वक्तव्य केलं की इथला विकास झाला. बाळांनो, आता तुम्हाला माहीत आहे किंवा आपल्या प्रत्येक गावकऱ्याने विचारतो खरोखर विकास झालाय का बघा. अहो, एका कारखान्यामध्ये सात बाराशे नोकर भरल्यात, परत आणि प्रत्येकाला आश्वासन दिले की तुला नोकरीवर घेतो माझ्या बाजूला ये, तुला नोकरीला घेतो माझ्या बाजूला ये, असं कोणी फुटीचं राजकारण करायल्यात. अहो, ज्या तात्यासाहेब कोरेंच्या ह्याच्यातनं मुशीतनं यांचं पूर्वज आलं तिथं कितीतरी प्रकल्प उभारलेत, इतर कारखान्यात कितीतरी प्रकल्प उभारलेत आणि घरोघरी नोकऱ्या दिल्या.
हजारों नोकऱ्या दिल्या. इथं एक प्रकल्प सवर्ण चालविलेला नाही, एकातच चौदाशे नोकर भरल्यात. आमच्यावर कितीतरी भुर्दंड बसविला आहे. ह्याचं आपणाला भान राहिलं पाहिजे आणि हे लक्षात ठेवून येत्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण हात या चिन्हावर शिक्का मारून त्यांना विजय, आपल्या राहुल पाटलांशी विजय करायचा आहे. दुसरं म्हणजे आपलं आपलीच माणसं कारखान्याची राबवून घेतात. मागच्या इलेक्शन वेळी पाच वर्षापूर्वी एक माणूस आमचा पडला, यांच्या प्रचारासाठी पाय मोडला आणि ह्यावेळी एकाचं नाक तुटलं का, तर अशी राबवून घ्यायची पद्धत यांच्याकडे आहे. आणि इथं आमच्या गावचा विकास केला म्हणून आमच्याकडे मतदान मागायला येतात. तुम्हाला सांगायचं गो वैशिष्ट्य
धन्य वेळेचं भान राखून या ठिकाणी सर मनोगत अनेक आहेत, कृपया.
बरोबर आहे. आता मी एकच बोलतो, आमच्या गावचा फाळा अडतीस लाख होत असताना ह्या साहेबांनी, चेअरमन साहेबांनी त्याच्यावर दबाव आणला, तो साडे एकोणीस लाखावर आणला. आम्ही सर्वजण चर्चा केली, शिवने आम्हाला साडे एकोणीस लाखाचं पत्र दिलं आणि तुम्ही साडे एकोणीस लाख भरायचं म्हणून सांगितलं. आम्ही इथं आलो, पुढच्या ग्रामसभेला बघितलं तर साडे चौदा लाख रुपये केलं. पाच लाख लाखाचा तोटा आमच्या ग्रामपंचायतचा या चेअरमन साहेबांनी केला, तो आम्हाला फाळा दिला नाही. इथून पुढे वाढ होणार सुद्धा दिला नाही. असं प्रत्येक वेळी आमच्याकडे करत आलेलं आहे. आमच्या कुठल्याही गावाला सहकार्य केलेलं नाही. तरी कृपया माझी विनंती आहे की आपण जास्त संख्येनं मतदान द्यायचं आहे.
आदरणीय पी डी धुंद्रे साहेबांचं आगमन होते.
आणि एक जाता जाता सांगतो की ह्या म्हणजे साहेबांच्या उमेदवारी विजय व्हायसाठी मी मागच्याच रविवारी पंचेचाळीस किलोमीटर अनवाणी चालून बाळूमामाशी गेलोय आणि बाळूमामाशी मी साकडं घातलंय की प्रचंड मतानं माझ्या राहुल भाईयासनी विजयी करायचं आणि ते खरोखर होणार आहे. एवढं बोलतो, माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपल्या नावात विष्णू आहे आणि एका विष्णूने दुसऱ्या विष्णूला अनवाणी जाऊन या ठिकाणी सरा साकडं घातलेलं आहे राहुल भैयाला विजय करण्यासाठी. मी धीरज पाटील सरांना विनंती करतो, वेळेचं भान राखून दोन दोन मिनिटाच्या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त करा. मान्यवर अधिक मनोगत आहेत धीरज पाटील सर.
सर, दोन दोन मिनिटात ह्या लबाडाचं सांगून सपल का? होऊ घातलेली विधानसभेची इलेक्शन आणि या इलेक्शन संदर्भात आपण सब स- सर्व कुडित्र्याचे सुज्ञ ग्रामस्थ, आदरणीय व्यासपीठ, सरांनी अगोदरच वेळेचं भान ठेवायला सांगितले, त्यामुळे मी नावं कुणाची घेत नाही आणि मूळ मुद्द्याला साथ घालतो. काल एका पक्षाचे उमेदवार आले, लबडे, मुलकाचे लबडे, आणि त्याने असं एक स्टेटमेंट केलं की कुडित्रे आणि कोपार्ड्याचे जे भूमिपुत्र आहेत, भूमिपुत्र म्हणजे ज्यांच्या जमिनी कारखान्याला गेल्यात, त्यांना न्याय द्यायचं काम मी केले. कशा पद्धतीने केले तर त्यांची ऑर्डर काढून त्यांना नोकरी द्यायचं काम मी केले. पण मी सांगू इच्छितो की कुडित्र्याचं क्षेत्र आहे कारखान्याला आपल्या गेले ते एकशे एक एकर आणि कोपार्ड्याचं आहे एकशे एक्कावन्न एकर.
असं साधारण अडीचशे एकर क्षेत्र आपलं कारखान्याला गेलं आहे आणि यापैकी कुडित्र्याचे अडतीस खातेदार आहेत आणि कोपार्ड्याचे अठरा खातेदार आहेत. बाजीराव दादा तुम्ही लक्ष ठेवा. आणि ह्या आपल्या कारखान्याची स्थापना झाली एकोणीसशे साठला, त्यानंतर आपल्या कारखान्याचं क्रशिंग झालं आणि जमीन आपली ॲक्विजिशन झाली. आणि या लबाडांना काल सांगितलं की यांना न्याय द्यायचं काम आपण केले, तर यांना न्याय द्यायचं काम तुम्ही साहेब केलेलं नाही. या भूमिपुत्रांनी अठरा वर्ष सलग कायदेशीर बाबीनं तुझं कंबारड मोडून हे अधिकार हिसकावून घेतलाय. मला हे आवर्जून सांगायचं आहे की सुज्ञ कुडित्रेकर आणि कोपार्डेकर काय आहेत हे तुम्हाला दाखवून दिले आणि तुम्हाला हे करण्यास भाग पडले. तुम्ही काय आमच्यावर उपकार केलेले नाहीत. माझी जमीन गेल्या, मी भूमिपुत्र आहे या जबाबदारीने मी बोलतोय. हे असे लबाडांचं सगळं टोळका आहे. आणि आता राज्यात काय चाललंय माहिती आहे, अलीबाबा आणि चाळीस चोर आणि एक्केचाळीसावा चोर आणि त्यात घुसाय बघायला लागलाय. तरी आपण सर्व सुज्ञ मतदारांना एक विनंती आहे की यांना हे चाळीस चोर आणि एक्केचाळीसावा जाणार आहे त्या सगळ्यांनाच आता हद्दपार करायचा आहे. परवा दिवशीच एक बारक्या मुलांची हे लागली क्लिप लागली ती अलीबाबा चाळीस चोर, तर ते माझ्या मुलग्याने विचारलं ते पेपरला येतात तेच हे अलीबाबा चाळीस चोर का? तर त्यांना मी सांग त्या पोरग्याला सांगितलं त्या अलीबाबा चाळीस चोरासनी बदनाम करू नकोस, कारण ती कुठं सोनं नाणं काय गावल ती चोरत येत. पण हे अलीबाबा आणि चाळीस चोर तात्या कसं आहे, पक्ष चोरत्यात आणि त्याच्यावरचा कर म्हणजे एखाद्याचा बाप बी चोरत्यात. हे आपण आता सगळ्यांनी बघितले. उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, काय चाललंय हे? तर मी सुज्ञ सभासदा सर्व मतदार बंधू भगिनींना अनेकदा विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला हा त्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल भैया पाटील यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे. कुडित्रे काय काँग्रेस काँग्रेसच्या विचाराला मानणारं गाव आहे. या सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आपल्याला हमी देतो की लबाड काल काय बोलून गेले ऐंशी टक्के नव्वद टक्के हे येणाऱ्या तेवीस तारखेला स्वाभिमानी कुडित्रेकर दाखवून देतील. एवढं बोलताना माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे साहेब अमर पाटील साहेब हे हायकोर्टापर्यंत गेलेले सगळ्या फाईल आहेत. हे काय कोणाचा फोटो वगैरे असंच नाही, कुणाला बघायचं असलं चॅलेंज आहे इथे येऊन बघू शकता. हे असंच त्या लबाडासारखं आम्हाला सवय नाही काय तर थापा लावून सांगायचं. हे कोर्टाकडं आपण कुडित्रेकर आणि कोपार्डेकर, बाजीराव पाटील साहेब तुम्हाला आवर्जून सांगतोय मी, हे आपण भाग पडले त्यांना. कोण म्हणत असेल मी न्याय दिला नाही, न्याय देवतेनं आम्हाला न्याय दिलाय, तुम्ही न्याय दिलेला नाही जा.
एवढं बोलताना माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धीरज दादा. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पुराव्यासह त्या ठिकाणी भूमिपुत्र मी आहे हे दाखवायचं या ठिकाणी काम आपण केलं. यानंतर शिंगणापूर गावचे सुपुत्र आदरणीय अमर पाटील सरांना विनंती करतो. धीरज दादांनी अत्यंत वेळेत मौलिक विचार व्यक्त केलेत.
करवीर विधानसभेच्या राहुल भाई यांच्या सभेसाठी उपस्थित या सभेचे अध्यक्ष पाटील मामा, उमेदवार राहुल भैया, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित ज्यांच्यामुळं आजपर्यंत आम्ही या ठिकाणी आलोय ती सन्माननीय सर्व बंधू भगिनीनो, खऱ्या अर्थानं धीरजदादांनी सांगितलं, विष्णुपंतांनी सांगितलं, मी फार काय बोलणार नाही. ते काहीतरी त्यांनी भाषण करताना असं सांगितलं इथं की मी दररोज इथं येतोय, कुडित्र्यात येतोय किंवा राहुल भैया दररोज येणार आहेत काय? बाबा तुम्ही पण दररोज येऊ नका, ज्याच्या त्याच्या कामापुरतं प्रत्येकजण येऊ दे. तुम्ही येताय आणि इथं चुली चुलीत आणि घराघरात भांडणं लावायचा धंदा करताय, त्याच्यापेक्षा तुम्ही हाय तिथंच थांबा. भैया तिथं येऊन किंवा पी एन साहेब असतील, स्वर्गीय पी एन साहेबांनी कधी कुठल्या गटातटात कुठं वाद लावून किंवा एखादा गट मोठा होतोय त्याच्यात दोन किंवा तीन भाग करायचा काय प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे तुम्ही आहे तिथंच थांबलेलं बरं होईल. त्याच्यानंतर दुसरं काय, तुम्ही येताय कशासाठी तर कारखान्यासाठी. कारखाना सम-, जनतेनं तुम्हाला दिलंय, सभासदांनी दिलाय, तुम्ही कारखाना सांभाळा, राहुल भैया विधानसभा बघतील. कारण तुमचं पुढं जाऊन आमच्या कारखान्याची झालेला लेखाजोखा सगळ्याच वक्त्यांनी मांडलंय. आता तुम्ही धीरजदादा जे म्हणला की त्यांनी लबाड किंवा असं काहीतरी तुम्ही शब्द वापरले, त्यांचा मला एकच प्रश्न आहे, पडवळ आता तुमच्या इथं नारळ फुटले काय करतात? उद्घाटनाचे नारळ फुटले काय आत्ता? काय आवाज काय विष्णुपंत या महिन्याभरात असेच नारळ फुटले होते पाच वर्षापूर्वी, तुम्हाला आठवते काय बघा. असंच पडवळवाडीच्या स्मशान शेडचा एक नारळ तिने फोडलेला, ते, ते स्मशान शेड पूर्ण करायचं काम रसिका पाटलांच्या माध्यमातून आम्ही केलं. म्हणजे प-, जे, जे आता ते सांगतात विकास केला किंवा नारळ फोडायचा आणि विकास, ही जी त्यांनी फोडलेल्या नारळाचा हिशोब घ्या. आणि मी या ठिकाणी एवढीच विनंती करतो, हे कुडित्रे गाव काँग्रेस प्रेमी आहे की नेहमीच चांगल्याला चांगलंच आशीर्वाद द्यायची सवय आहे, असाच आशीर्वाद रा-, राहुल भैयांच्या मागं तुमचा राहू दे. प्रचंड बहुमताने या शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघांना संघातून राहुल भैयांना मताधिक्य देऊया आणि राहुल भैया आणि बंटी साहेबांचे हात बुलंद करूया अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमर भैया. त्या ठिकाणी सर निश्चितच कामाच्या जोरावरती भैयांचा विजय निश्चित आहे. यानंतर मी विनंती करतो आदरणीय डी जी भास्कर सर, त्या ठिकाणी आपल्या मनोगताला आपण सुरुवात करावी. निश्चित त्या ठिकाणी वेळेचा अभाव आपण या ठिकाणी पाहतोय. त्या ठिकाणी काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधींना थोडासा उशीर झाला याला आणि त्यानंतर तिथं गेलेलं मनोगत आता डी जी भास्कर सर आपल्या मनोगताला व्यक्त करतायत.
फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आदर्शांना या ठिकाणी सर्वप्रथम वंदन करतो. दिवंगत काँग्रेसचे नेते आणि आपणा सर्वांचे आदरणीय व्यक्तिमत्व माननीय पी एन पाटील साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आज खरं म्हणजे कुडित्रे गाव हे काँग्रेस प्रेमींचं गाव आहे, ज्या गावानं कायमच काँग्रेसला साथ दिलेली आहे. इथे ऐंशी टक्के नव्वद टक्केची भाषा बोलणारे जे लोक आहेत त्यांनाही कळायला पाहिजे की खरंच आपण या अगोदरचा जर इतिहास बघितला तर कुडित्रे गावानं ज्या ज्या वेळेला इलेक्शन झाली त्यावेळेला काँग्रेसच्या मध्ये पी एन साहेब आणि त्यांच्या अगोदर बोंद्रे दादा असतील, दिग्विजय खानविलकर असतील, या सगळ्यांना त्यावेळेला प्रचंड प्रमाणात मतं देऊन साथ दिलेली आहे. याही वेळेला राहुल भैया हे पी एन पाटलांच्या पाठीमागं आपली सर्वांची जबाबदारी आहे. कारण पी एन पाटील साहेब गेल्यानंतर आता पुढं काय असा प्रश्न ज्या वेळेला निर्माण झाला त्यावेळेला या करवीर तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी आणि काँग्रेसप्रेमी नेत्यांनी विचार केला की आपल्याला आता पी एन साहेबांच्या पाठीमागं राहुल भैया आणि राजेश भैयांची जबाबदारी घेतली पाहिजे आणि त्या दोघांना साकडं घातलं आणि राहुल भैयांनी मान्य केलं आणि मगच ही काँग्रेसची उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. ही काँग्रेस करवीर तालुक्यातून ते जे उभे आहेत ते असे तसे नाही, तर त्याच्या पाठीमागं फार मोठा इतिहास आहे, लक्षात घ्या. आपण जुजबी कारणं सांगणारी जे मंडळी आहेत, थापा मारणारी जी मंडळी आहेत, आता विष्णूसारख्या एका चा-, सामान्य कार्यकर्त्यानं त्यांचा पाढा वाचला तुमच्यासमोर. या ठिकाणी धीरज बोलले, तुम्ही लक्षात घ्या की कारखान्याच्या इतिहासामध्ये कारखान्यावर पाचशे कोटीचं कर्ज करणारा माणूस जर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यानंतर खोटे नाटे आ, म्हणजे नको त्या भाषेमध्ये जर आरोप, सॉरी सहाशे एक्केचाळीस कोटी इथं खरा आकडा आहे बघा. तर हे जे काय आहे, कारखाना बुडवायला निघालेला माणूस आमदार झाला तर मग तुमचं आमचं नक्की काय होईल हे लक्षात घ्या. पी एन पाटील साहेबांनी पाच वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत त्या कामाचा जर डोंगर बघितला तर आपल्याला निश्चितपणानं राहुल भैयांच्या पाठीमागं राहण्याशिवाय पर्याय नाही. मी कुडित्रे गावाच्या बाबतीमध्ये सांगत असताना मी अनेक वेळा सांगत आलोय की इथला जो आमचा समाज आहे, आंबेडकरी समाज, राहुल भैया दहा वीस मतं बाजूला जात असतील ना तर सगळी मतं कायम तुम्हालाच पडलेली आहेत, या वेळेला सुद्धा पडतील ती. पण माझी सर्वांना विनंती आहे की जो समाज शंभर टक्के तुमच्या पाठीमागे राहतो त्या समाजाला सुद्धा तुम्ही मान सन्मान द्यायला शिका.
ते जर नाही झालं तर मग आम्ही नुसतं तुम्हाला मतं द्यायचीत का, असा प्रश्न तयार होईल. तो प्रश्न तुमच्याकडून होणार नाही, कारण तुम्हाला एक मोठा वारसा आहे आणि स्वच्छ चारित्र्याचा निष्ठावंत नेता या कोल्हापूरचा माननीय पी एन पाटील साहेब यांचा वारसा तुम्हाला लाभल्यामुळं तुम्ही यापुढच्या काळामध्ये तुमच्यावर जी जबाबदारी येईल ती प्रामाणिकपणे पार पाडायची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणूनच गेले महिनाभर आम्ही तुमच्या प्रचारामध्ये आहोत. कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता मी स्वतःहून तुम्हाला घरी बोलवलं, माझ्या कार्यकर्त्यांची ओळख करून दिली. तुम्ही त्यांच्यासमोर आश्वासन दिलेलं आहे की या तालुक्यामध्ये मला जितकं चांगलं काम करता येईल तितकं चांगलं काम मी करेन, कारण तुम्ही एक सुशिक्षित आहात, परदेशामध्ये शिक्षण घेऊन आलेला एक चांगला उमदा युवक आहात. तुमच्या हातून नक्कीच काहीतरी विजन तुमच्या डोळ्यापुढं असल्यामुळं चांगल्या गोष्टी घडतील याचा नक्की आम्हाला अभिमान आहे. आणि या पुढच्या काळामध्ये तुमच्यासारखा नेता या करवीर तालुक्याला मिळाला ही आम्हाला सुद्धा आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. कारण पी एन साहेबांच्या पाठीमागं आम्हाला कोण हा प्रश्न आता संपलेला आहे, कारण तुम्ही आता पुढे आलेला आहात. मी कुडित्रेकर बांधवांना विनंती करतो की तुम्ही सुद्धा जसं पी एन पाटील साहेबांच्यावर या अगोदर प्रेम केलं किंवा दिग्विजय खानविलकरांच्यावर प्रेम केलं, तशाच पद्धतीनं राहुल भैयांच्यावर सुद्धा प्रेम करा. राहुल भैयांना जवळ करा, आपलंसं करा, त्यांना आपलं मानायला शिका. त्याचं कारण काय आहे की पाठीमागला इतिहास तुम्हाला विसरून चालणार नाही. या गावचा विकास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेला आहे, तो नाही म्हण खड्डे या रस्त्यात दिसत अस-, दिसत असले तर ते मंजूर झालेले रस्ते आहेत, पावसाळ्यामुळे थांबलेले आहेत, या पुढच्या काळामध्ये ते होऊन जातील, कारण त्या रस्त्यापणे इथल्या कार्यकर्त्यांनी राबवलेले आहेत आणि याही पुढच्या काळामध्ये ते राबवावे लागतील, याची आपण सर्वांनी दक्षता बाळगायची आहे. भैया वरिष्ठ लेवलला बोलत असताना देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या युतीच्या शासनाकडून इथल्या शेतकऱ्याला जे नाडवलं जातंय, शेतमजुराला नाडवलं जातंय, इथला कष्टकरी कामगार वर्ग सुद्धा नाडलेला आहे, अडलेला आहे, गरजवंत झालेला आहे. त्या शेतकऱ्याला आणि याला आधार देण्याचं काम तुमच्याकडून होणं हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. या पुढच्या काळामध्ये बेरोजगारांना तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. नोकऱ्या काय कुणाच्या हातात नाहीत, परंतु जर तुम्ही रोजगार मिळवून त्याला दिला तर त्याची चूल निश्चितच पेटल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेला आपण आमच्या घरी आला त्यावेळी मी तुम्हाला हेच सांगितलं की चार संसार उभे करा. चार संसार जर तुम्ही उभे केले तर ते जे उभं राहिलेले संसार आहे तीच माणसं आपल्याला मदत करतील आणि पुढं तुम्हाला जाण्यासाठी त्याची मदत होईल. हे तुम्ही कोण आलंय काय?
बोला बोला सर.
हा बर बर बर.
ज्यांच्या आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय रवी
मी कुडित्रेकर बंधूंना आणि आजूबाजूच्या खेडेगावातील या मतदारसंघातील आलेल्या सर्व बंधू भगिनींना विनंती करतो की राहुल भैयांना येणाऱ्या वीस तारखेला या त्यांच्या हात या चिन्हावर शिक्का मारून त्यांना प्रचंड मतानं विधानसभेत पाठवूया आणि एक नवीन उमदा तरुण आपल्या सेवेसाठी उभा करूया, एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो.
इंगवले सरांचं आगमन होतंय.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
रवी किरण इंगवले साहेबांचा आणि ऋषिकेश पाटील सरांचा या ठिकाणी व्यासपीठाच्या ठिकाणी आगमन होतंय. संयोजन समितीच्या वतीने, काँग्रेस समितीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. धन्यवाद डीजी भास्कर सर. आपण गांधी मैदानामध्ये जे विचार मांडलेत या देशाला बजरंग पुनिया सर या ठिकाणी उपस्थित होत आहेत. या ठिकाणी हो यस, थोडंसं ठिकाणी बदल होतोय कार्यक्रमामध्ये. मी पैलवान संभाजी पाटील सरांना विनंती करतो.
यहाँ
बजरंग पुनिया सर आपल्याला नमस्कार करतायत. त्या ठिकाणी ज्यांनी या ऑलिम्पिकमध्ये या ठिकाणी सर भारताला पदक मिळवून दिलं होतं, त्या ठिकाणी गांधी मैदानामध्ये ज्यांनी आपले विचार व्यक्त केलेत आणि प्रामुख्याने या ठिकाणी सर आपल्याला सर्वात महत्त्वाचं या कार्यक्रमासाठी खास राहुल भाई यांच्यासाठी मी सर्व मतदारांना विनंती करतो. त्या ठिकाणी बजरंग पुनिया यांची ट्रेन बरोबर नऊला होती. कार्यक्रमाचा राहुल भैयांचा कार्यक्रम मी सोडणार नाही आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा त्यांनी ट्रेन रद्द केली आणि ते ट्रेन रद्द करून आपल्या कार्यक्रमासाठी इथं आलेत. प्रियांका गांधींना पाठवलं या ठिकाणी पुढच्या बाजूला दौऱ्यात आणि आपण या ठिकाणी सर राहुल भैयांचा कार्यक्रम अटेंड करायचा. या भूमीला जी कुस्तीची परंपरा लागलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी सर पद्धतीनं या भूमीसाठी आपण राहुल भैयासाठी या ठिकाणी इथं येतोय हे मान्य केलं आणि बजरंग पुनिया इथे येत आहेत.
यहाँ हमारे गांव की तरफ से बजरंग पुनिया जो ओलंपिक वीर है, ओलंपिक से पदक लाए हैं, हमारे गांव के तरफ से उनका तहे दिल से हम स्वागत करते हैं और उसका सत्कार हमारे गांव के उप महाराष्ट्र के श्री पहलवान संभाजी पाटिल ये कर रहे हैं.
और धन्यवाद आपको मैं बैठने के लिए बता दूं.
पहलवान, यहाँ आपके हमारे गांव में कुश्ती की परंपरा पहले से ही है और आप आप यहाँ आए, हमको बहुत अच्छा लग रहा है. और हमारे गांव के पहलवान माननीय महाराष्ट्र उप महाराष्ट्र के श्री पहलवान संभाजी पाटिल ये कर रहे हैं, उसका आप स्वीकार करें.
ठीक है ठीक है. बजरंग पुनिया इनका स्वागत और सत्कार हो रहा है.
अखिल भारतीय किसान कांग्रेस के अध्यक्ष बजरंग पुनिया जी वो कार्यरत है, वो किसानों के अधिकारों के लिए निरंतर संघर्ष कर रहे हैं. गत चार सालों में आपने देखा होगा कि दिल्ली में जो दंगल चल रही थी उसमें सबसे ओलंपिक ओलंपिक से पहले बजरंग पुनिया के ऊपर लाठीचार्ज हो गया था. बजरंग पुनिया के लिए इसी प्रकार कांग्रेस, अखिल भारतीय किसान कांग्रेस के अध्यक्ष के रूप में बहुत संघर्ष करना पड़ा था. बजरंग पुनिया जी को दो हज़ार पंद्रह में अर्जुन पुरस्कार, दो हज़ार उन्नीस में पद्मश्री पुरस्कार, दो हज़ार उन्नीस में राजीव गांधी खेल रत्न पुरस्कार, दो हज़ार बीस में टोक्यो ओलंपिक में कांस्य पदक मिला था. और वही आदमी आज कुडित्रे गांव में इसी प्रकार प्रतिष्ठित कार्यक्रम के रूप में आज हाजिर है. इन सभी सभी पुरस्कारों के सम्मानित किए गए बजरंग पुनिया जी राहुल जी के लिए या हाजिर है. थोडासा कार्यक्रमात बदल होते, मी उपस्थितांना विनंती करणार आहे. अचानकपणे या ठिकाणी सर वळवडे गावातील त्या ठिकाणी ती सभा पुनियाजी अटेंड करणार आहेत आणि त्यामुळं राहुलजींची सभा इथून अटेंड करून ते लगेचच त्या ठिकाणी वळवडे गावाकडे जाणार आहेत. आपल्या कार्यक्रमामध्ये थोडासा बदल करतोय. मी खाडे साहेबांना विनंती करणार आहे, आपल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी बजरंग पुनियाजींचं होईल आणि त्यानंतर आपल्या पुन्हा सभेला सुरुवात होईल. हो, घेऊ की. खाडे साहेब एक पक्ष प्रवेश आहेत.
हो, नंतर घ्या.
व्यासपीठाच्या समोर जे आहे त्या ठिकाणी सर, व्यासपीठाच्या समोर आहे आपल्या, मी विनंती करणार आहे आपण स्थानापन्न व्हा. पुनिया जी बहुत अच्छे बोलते हैं, गांधी मैदान में भी बहुत अच्छे बोले थे वो, शाहू महाराज जी की इस धरती पर. इकडे हाँ, बजरंग पुनिया अखिल भारतीय किसान कांग्रेस के अध्यक्ष. हा, कुडित्रे गावामध्ये या ठिकाणी असणारा पुनियाजींचा सत्कार होतोय. आदरणीय रवी किरण इंगवले साहेबांचं या ठिकाणी पण आगमन झालं. मी पैलवानांना विनंती करणार आहे लगेचच रवी किरण इंगवले सरांचा पण सत्कार घ्या आणि लगेचच कार्यक्रमाला सुरुवात घेऊया. राहुल भाई यांचा देखील सत्कार होतोय. खास करून या ठिकाणी हा बोला, आणून ठेव, तिथे ठेवले बघा, रद्द करूया. ठीक आहे भैया, बापू ठीक आहे. मी स्थान बनवण्याची विनंती करतो व्यासपीठावर सर्व मानव मंडळ. खाडे साहेब समोरच्या या ठिकाणी व्यासपीठाच्या समोरच्या मंडळींना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हा.
पुनिया जी को मैं बैठने के लिए विनती करता हूं.
तुमचे आमचे नेते, जिल्ह्याचे नेते, आमचे दैवत आदरणीय पेन पाटील साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आज या सभेसाठी उपस्थित ऑलिम्पिकमध्ये ज्यांनी ब्रॉन्झ पदक मिळवलं ते आपल्या भारताचे कुस्तीगीर आदरणीय बजरंग पुनियाजी, ज्यांच्यासाठी ही सभा.